हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या तीन दिवसामध्ये चार, पाच आणि सहा तारखेला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे आणि पोषक असे वातावरण तयार झाले आहे. तिथे पाहिलं असता नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, खेड सॉरी पुणे, खेड तसेच रत्नागिरी या भागामध्ये पावसास पूरक असे वातावरण तयार झाले आहे. तसेच इकडे पाहिलं असता नांदेड, लातूर, चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील पुढील तीन दिवस पावसास अनुकूल असे वातावरण तयार झाले आहे. जास्त करून नांदेड, चंद्रपूर या भागामध्ये, नागपूर या भागामध्ये जास्त पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि हे वातावरण हे तीन दिवस राहणार आहे, चार, पाच आणि सहा तारखेंना. पाहिलं असता संभाजीनगर, सोलापूर, सांगली, अहमदनगर या भागामध्ये एकदम ढगाळ असे वातावरण राहणार आहे आणि पावसास अनुकूल अशी परिस्थिती तयार झाली परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकरी मित्र, चार तारखेला नाशिक, पालघर, मालेगाव, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये एकदम काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी सर्वसाधारण पाऊस चार तारखेला पडणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता अहमदनगर, संभाजीनगरचा काही भाग, पैठण तसेच बीड, लोणार, पुसद, नांदेड, लातूर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये, लातूर या भागामध्ये चार तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता शेतकरी मित्रांनो, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये देखील चार, गोंदिया या भागामध्ये देखील चार तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता चंद्रपूर, कापशी या भागामध्ये चार तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. हाच पाऊस शेतकरी मित्र पाच तारखेला देखील पाच तारखेला देखील पडणार आहे. आणि पाच तारखेला हे कोणते कोणते जिल्हे आहेत आपण ते पाहणार आहोत. तर पाच तारखेला चंद्रपूर, पाच चंद्रपूर तसेच पुसद, नांदेड, लोणार, अमरावती, अकोला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच जळगाव, मालेगाव, संभाजीनगर, बीड, अहमदनगर, लातूर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अक्कलकोट या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे पाच तारखेला. आणि नाशिक, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे पाच तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो सहा तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये राहण्याचा अंदाज आहे. सहा तारखेला जवळजवळ पाहिलं तसे पाहिलं असता सहा तारखेला.
पुणे, मुंबई, पालघर या ठिकाणी देखील सहा तारखेला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिलं असता निपाणी, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाच्या सरी येण्या येण्याचा अंदाज आहे. आणि चारच्या टायमाला सहा तारखेला पाचच्या टायमाला सांगली, जत, पंढरपूर, इकडे पाय सोलापूर, तसेच बार्शी, तुळजापूर या भाग बार्शी, तुळजापूर, जामखेड, पिटी, करमाळा, केज, बीड, माजलगाव, परळी, लातूर, उदगीर आणि देगलूर या ठिकाणी चांगला जोरदार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे सहा तारखेला देखील. आणि इकडे पाहिलं असता जालना, लोणार, जिंतूर, हिंगोली, संभाजीनगर तसेच उमरखेडा, पुसद या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी सहा तारखेला येण्याचा अंदाज आहे. तसेच मित्रांनो सहा तारखेलाच नांदेड, परभणी, अहमदपूर, परळी, माजलगाव, के या भागामध्ये, तसेच बार्शी या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाच्या सरी राहणार आहे, करमाळा या भागामध्ये. आणि सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट या भागामध्ये सहा तारखेला चांगल्या जोरदार पावसाच्या सरी राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील तीन दिवस कोल्हापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा, कराड, इकडे पाहिलं असता पुणे, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिक, पालघर या या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राह पुढील तीन दिवसात चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे, जवळपास शंभर ते दीडशे मिली. आणि इकडे पाहिलं असता मनमाड, चाळीसगाव, वैजापूर, संभाजीनगर, श्रीराम श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे. परंतु धुळे, जळगाव, शिरपूर, ब्रह्मणपूर या भागामध्ये चांगला पा खंडवा या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि अकोटा, अचलपूर, खंडवा, अमरावती, आर्वी, खामगाव, अकोला, यवतमाळ, वर्धा तसेच नागपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे येत्या तीन दिवसामध्ये. आणि इकडं पाहिलं असता येत्या तीन दिवसात उमरखेडा, पुसद, हिंगोली, वाशिम या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु नांदेड, परभणी, माजलगाव, परळी, अहमदपूर, तसेच इकडे पाहिलं असता लातूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि बीड, केज या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज येत्या तीन दिवसात. तर शेतकरी मित्र, हा झाला येत्या तीन दिवसात चांगल्यापैकी सर्वसाधारण पाऊस राहण्याचा महाराष्ट्रातील अंदाज आहे. तर आपल्या चॅनलला आपण शेतकरी मित्रांनो नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. असे रोजचे रोज नवीन व्हिडिओ ताजी अपडेट पाहण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.